संजय राऊत, लक्षात ठेवा, मी थोडं चक्रम माणूस, घराला आग लावायला कमी करणार नाही. VITS हॉटेलवरून आरोप झाल्यानंतर संजय शिरसाटांचा थेट इशारा. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी महसूल विभागाने VITS हॉटेल विक्रीसाठी केलेल्या लिलाव प्रक्रियेत मंत्री संजय शिरसाट यांना फायदा पोहोचवण्याच्या हेतूने बाजार मूल्यापेक्षा कमी किमतीत लिलाव करून हे हॉटेल विक्री केल्याचा गंभीर आरोप केला आहे. रेडी रेकनरनुसार या हॉटेलची किंमत 110 कोटी तर बाजारभाव मूल्य यापेक्षा अधिक असल्याचा दावा अंबादास दानवे यांनी केला आहे. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या हॉटेलची किंमत 100 कोटींपेक्षा अधिकची आहे, फक्त शिरसाट यांना हॉटेल विकत घेता यावं यासाठी हा लिलाव केला होता का? मूळ किमतीपेक्षा कमी पैशांमध्ये हा व्यवहार झाल्यानं ही प्रक्रिया बेकायदेशीर आहे. या महोदयांकडे एवढे पैसे आले कुठून, असा सवाल उपस्थित केला आहे. आता यावर मंत्री संजय शिरसाट यांनी भाष्य केलं आहे. संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे की गेल्या 10 दिवसांपासून एक विषय चर्चेला येतो आहे. माझ्या मुलाने संभाजीनगरमध्ये एक हॉटेल विकत घेतले. त्या हॉटेलचे प्रकरण कोर्टात गेले आहे. अनेक वर्ष भागंदाराचा व्यवहार रखडलेला आहे. 7 वेळा लिलावाची प्रक्रिया पार पडली आहे, त्यामुळे कोणी हॉटेल घेतलं नाही. 8व्या वेळी मात्र माझ्या मुलाने आणि त्याच्या मित्रांनी टेंडर भरलं आणि त्यासाठी आवश्यक रक्कम देखील भरण्यात आली. आता हे केल्यानंतर मूर्खासारखे काही जण स्टेटमेंट करू लागलेत. मुळात ज्यावेळी व्यवहार पूर्ण होईल त्यावेळी हे बोलायला पाहिजे होतं. मुळात ज्यावेळी हॉटेल खरेदी होईल त्यावेळी सगळा व्यवहार हा व्हाईटमध्ये दिसेल. 110 कोटी रक्कम त्यांनी कुठून आणली? 68 कोटी रुपयांचा विषय आहे आणि आरोप करण्यापूर्वी वस्तुस्थिती समजून घ्या, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि त्याच्यामुळे एवढा काहीतरी प्रचंड भूकंप झाल्यासारखी परिस्थिती त्या आपल्या सर्व माध्यमाच्या माध्यमातून लोकांसमोर जाते. त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी मुद्दाम आज तुम्हाला मी बोलवलेलं आहे. VITS हॉटेल नावाची आमच्याकडे एक हॉटेल आहे, मोठी हॉटेल आहे. गेली अनेक वर्षे त्यांच्या भागधारकामध्ये असलेलं व्यवहार, त्यामुळे ते कोर्टात गेले. कोर्टाने त्या भागदारांचं पैसे देण्यासाठी त्या हॉटेलचा लिलाव करा म्हणून त्यांची ऑर्डर केलेली कोर्टाने. त्या हॉटेलचा यापूर्वी जवळपास 7 वेळेला लिलावाची नोटीस काढली गेली, 7 वेळेला पब्लिश केलं गेलं, परंतु कोणीही ते टेंडर भरलं नाही. त्याच्यानंतर 8व्या वेळेला माझा मुलगा आणि इतर त्याचे सहकार्य म्हणून ते टेंडर भरण्याचा प्रयत्न केला. एक प्रोसेस असते, टेंडरचा पहिले काही भरताना तुम्हाला त्याच्यामध्ये बोली लावताना तुम्हाला त्या भाग घेताना एक नॉमिनल अमाऊंट असते 10-15 लाखाची, ती भरावी लागते. त्यानंतर जर टेंडर तुम्हाला बोलीमध्ये तुम्ही जर घेतलं तर 25% रक्कम ही एक महिन्याच्या कालावधीमध्ये भरावी लागते आणि त्याच्यानंतर ती भरल्यानंतर पुन्हा आपल्याला एक पत्र मिळतं आणि त्याच्यानंतर 90 दिवसामध्ये बाकीची उर्वरित रक्कम भरावी लागते. हा प्रोसेसचा भाग आहे. परंतु काही लोकांना असं काही मोठं बूम झाल्यासारखं वाटलं, एवढी मोठी हॉटेल कशी विकत घेतली, मग पैसा कुठून आणला, पैसा कोणी यांना पुरवला, मूर्खासारखे स्टेटमेंट त्यांनी करायला सुरुवात केली. अरे मूर्खांनो, कमीत कमी त्या व्यवहार पूर्ण होऊ द्यायचा असता, मग पैसे कुठून आले, कसे आले याच्यावर इन्क्वायरी करायला पाहिजे. कोर्टाने दिलेला आदेश, ही रक्कम जी आहे 67 कोटीची, ही तुम्हाला व्हाईटमध्ये भरायची दिसणार आहे, कुठून पैसे आले तुम्हाला रेकॉर्डवर दाखवावं लागणार आहे. असं तर का होणार नाही ना. ब्लॅक अँड व्हाईटचा काही प्रश्न तिथे येतो का? परंतु त्यापूर्वीच मग यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? आणि त्याच्यावर जे काही वाद सुरू झाले त्याच्यामुळं एवढी एवढी काही प्रसिद्धी त्या प्रकरणाला दिली गेली की आता सरकारला लुटायचं किंवा त्या हॉटेल ज्याची आहे त्याला लुटायचं काम सुरू केले की काय, आणि त्याची रक्कम जवळपास 110 कोटी रुपये त्यांनी सांगितली. प्रश्न असा आहे की 7 वेळेला टेंडर झाल्यानंतर कोणी भरलं नाही. 8व्या वेळेला जर आम्ही प्रयत्न केला, जर ते टेंडर घेतलं असेल, जे लोक मराठी माणसाच्या हक्काच्या हिताच्या गोष्टी करतात, दलाल लोक, त्या दलालांनी एवढं काय त्यांना पोटशूळ उठलाय. मला प्रामाणिकपणे हे सांगायचं होतं की तुम्ही हे प्रोसेस एकदा पूर्ण होऊ द्या ना, मग तुम्ही आरोप करा ना. आरोप करणं हा तुमचं कामच आहे, रोजचा धंदा आहे तुमचा, तुम्ही करा, परंतु वस्तुस्थिती तरी समजून घ्याल का नाही घ्याल? कुणाची दलाली करत होते तुम्ही, कुणासाठी करत होते? म्हणून मी आज एक निर्णय घेतला मुद्दामून, चला होऊ द्या यांचं. किती किंमत 110 कोटी आहे ना. झाले काय, त्या संजय राऊतला एकाने ब्रीफिंग केलं, दुसऱ्या दिवशी ते अडचणीत आले, याचा व्यवहारच पूर्ण झाला नाही, 25%च रक्कम भरली नाही, यांच्यावर आपण आरोप कसे करायचे? मग निघालं की यांचा इन्कम टॅक्स काय, मग यांचं काय, सगळे धंदे सोडून दिले आणि असलेल्या सगळे मग इन्कम कुठून जनरेट होतं? तुमची लायकी नसल्यामुळं बँक तुम्हाला उभं करत नाही. संजय शिरसाट कधी बँकेच्या दारात गेला नाही, पण लोन देणारे माझ्या दारात येऊन मला लोन देतात. इथं जिथं बसलोय ना, 5 कोटी रुपयाची फाईल त्यांनी सिग्नेचर केली मी बँकेची लोनची, इथं येऊन सहाय्य केला. हे याला इज्जत कमवावी लागते, दलालांची इज्जत नसते म्हणून तुम्हाला ते कळणार नाही. तरी तुम्हाला मी एक आव्हान देतो. आता 110 कोटी किंमत आहे त्या हॉटेलची, मी 67 कोटीला घेतली, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरना सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा. 110च आहे ना, 100ला भरा, 10 कोटीचा फायदा होईल तुमचा. 90ला भरा, 20 कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल.
Bureau report, SBN Marathi.